नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे दुसरी माळ नवरात्रोत्सव. तर आज दुसरी माळ, रंग आहे आजचा हिरवा. तुम्ही ते बघू शकता, मी हिरव्या रंगाची साडी नेसलेली आहे. आणि आत्ता वाजले आहेत 5 पहाटेचे, सकाळचे. तर आम्ही आता निघालो आहोत देवीचा शृंगार करायला, हिरवी साडी नेसवायची आता. तर चला जाऊयात. आणि सकाळची आपली आरती 6 वाजता असते. तर चला बघूयात आपली ही आरती कशी होते ते आणि आपली देवी आज कशी दिसते ते. सोडलंय अहो.
कुठे मार्किंग दिसलं ना मला. हां, दिसलं.
दिसलं का?
तिकडचं.
तिकडचं पण आहे.
तिकडे दाखवा की बाई, वर खाली आहे तिकडं मला.
हे बघा, उठायची तोपर्यंत.
आम्हाला जागा करून परत लय भंगा बसवला आम्हाला, हो का?
हां, हां.
बरोबर आहे ना? चला, शिवाज्ञाचे कान टोचा.
बरं, काकालाच काय म्हणणार.
झाला झालं रे झाला, झालं रे झालं.
बर ना, बर ना.
ओ ग पिलू, कुणी कुणी ग बाळाला, कुणी कुणी?
काय
ओ ग, ओ ग, ओ ग, कुणी कुणी कुणी?
पिल्लू, ए पिल्या, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं बघ?
झालं झालं.
उचललं, उचललं, शाबास. ए.
1, 2, 3.
अगं, ह्यो आहे की. ए, ते डॉक्टरला घ्यायचं ना.
तर मंडळी, अशा पद्धतीने हा सुंदर खेळ रंगलेला आहे. तुम्ही ते बघू शकता. जे बर्ड्स आहेत त्याच्या साह्याने आपल्याला एक एक रुपया आपण याच्यामध्ये ताटामध्ये टाकलेले आहे. तर ते त्या बर्ड्सच्या साह्याने ते एक एक रुपया उचलायचा आहे आणि ताटातून बाहेर काढायचा आहे. जे जास्तीत जास्त काढतील ते विनर. तर अशा पद्धतीत हा खेळ घेतलेला. खूप सुंदर असा हा खेळ आणि सर्वांनी खूप छान त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि मुलांनाही खूप छान वाटतं असा हा आगळा वेगळा गेम खेळायला. तर चला आपण पुढे बघूयातच की कशा पद्धतीने खेळलेले आहेत ते.
आपल्या ताटापुढे आपले कॉइन्स टाकायचे आहे.
उचलायला येतात सगळ्यांना. प्रयत्न करा, प्रयत्न करा. खूप छान खेळताय.
अशी काहीतरी टेक्निक.
खूप छान खेळताय, मस्त. मस्त, उचला पटापट.
<laughs> खूप मजा येते. इथे बघा आता महिला आहेत तर यांनीसुद्धा खेळामध्ये भाग घेतलेला आहे.
स्टार्ट.
आणि खेळ खरं तर म्हणजे आपल्याला आपण शेवट बक्षीस देतोच, सगळ्यांनाच असतो लहान मुलांना वगैरे, पण महिलांसाठी खास पैठणी ठेवलेली आहे.
चला पटापट बघूया कोण जास्तीत जास्त कॉईन ताटातून बाहेर काढता येते.
तर अशा पद्धतीने म्हणजे रोज वेगवेगळा आपण खेळ घेतो आणि त्याच्यातून मग आपण शेवटच्या दिवशी नंबर काढतो.
प्रश्न आहे पैठणीचा.
तर बघा किती छान खेळतात आणि जो कलर असतो <laughs> त्या कलरच्या साड्या म्हणजे सगळ्या नेसून येतात. समोरच आपली देवी आहे आणि देवीच्या शेडच्या समोरच आपण हे गेम घेतो खेळायला आणि सगळे याच्यामध्ये सहभाग घेतात, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतं मंडळी.
बर्डच्या साहाय्याने उचलायचे आपल्याला कॉईन. खूप छान प्रयत्न चालू आहे. मस्त प्रयत्न करा, भरपूर कॉईन मिळतील. खूप छान. येत नाही म्हणायचं नाही, हे आता लक्षात आलं असेल. स्टॉप.
बऱ्याच जणांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे आणि छान छान <laughs> प्रकारे कॉईन काढलेले आहेत. कोणी ताटातून डायरेक्ट सरकवत होतं तर कोणी शेवट शेवट मग हाताने.
ए स्वाती कडेला घेती तो पडलेला बघू नको, पुढं ताटातला काढ.
आणि अशा पद्धतीने आता हा गेम कंप्लीट झालेला आहे आणि त्यानंतर मग इथे गरबा घेतलेला आहे. आणि रोज संध्याकाळी वेगवेगळा खेळ झाल्यानंतर मग गरबा खेळतात. आधी एक डाव होतो, नंतर एक डाव होतो आणि तुम्ही इथे बघू शकता सगळेच याच्यामध्ये सहभागी होतात. गाव छोटंसं असल्यामुळे म्हणजे संख्या कमी आहे, तरी पण म्हणजे तेवढा उत्साह दाखवून तेवढ्या जोशात म्हणजे सगळे सहभागी होतात. खूप छान वाटतं. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आज दुसरी माळ आणि त्यात आजच शिवाज्ञाचे कानही टोचलेत आणि खूप छान असा हा कार्यक्रम झालेला आहे. सकाळच्या आरतीपासून संध्याकाळी शेवटचा गरबा, तर कसा दिवस जातो निघून काही कळत नाही आणि व्हिडिओ एडिट करायलाही वेळ मिळत नाही. दुर्गादौड वगैरे घेतो आणि खूप छान पद्धतीत हा कार्यक्रम पार पाडतो. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा हा व्हिडिओ. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.